नमस्कार, मी साक्षी परेश कुमठेकर, शिरगाव जिल्हा परिषद झाडगाव म्युनिसिपल एरिया बाहेर म्हणजे शिरगाव जिल्हा परिषद गट या गटामध्ये अ, शिरगाव पंचायत समिती गण या गणासाठी माझी अ, मला मा- आपल्या महाराष्ट्र राज्याचे उद्योगमंत्री तथा आपल्या Ratnagiri जिल्ह्याचे अ, पालकमंत्री आणि Ratnagiri तालुक्याचे आमदार उदयजी सामंत साहेब यांनी अ, उमेदवारी अ, दिली आहे. अ, पं शिरगाव पंचायत समिती गणासाठी मी उमेदवार अ, आहे आणि त्यासाठी मी आता प्रचार करत आहे आणि मला आमच्या शिरगावमधून खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद मिळतोय लोकांचा. त्या
मॅडम, निवडून आल्यानंतर तुम्ही कोणत्या समस्यांना प- प्राधान्य द्याल सोडवण्यासाठी?
निवडून आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा शिर अ, जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती ह्या इलेक्शन जवळजवळ सात वर्षांनंतर लागत आहेत. त्यामुळे प्रशासनावर जो होल्ड पाहिजे तो अ, त्या प्रकारे नाही आहे. तर ते सगळ्यात महत्त्वाचं काम म्हणजे अ, जसं ग्रामपंचायतवर अ, जे काही कामकाज चालू आहे त्याच्यावर नियंत्रण ठेवणे आणि त्याचा अ, वरती जिल्हा परिषदेकडे वगैरे पाठपुरावा करणे हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. अ, विकास कामं तर आहेच, पण त्याचबरोबर ज्या शासकीय योजना आहेत त्या योजना आपल्या लोकांपर्यंत काही केल्या समजत नाहीत, महिलांपर्यंत जात नाहीत, तर त्या मुख्य म्हणजे आम्ही त्या महिलांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
या गणामध्ये मॅडम अ, शहरीकरण झालेलं आहे आणि नागरिकांच्या सुविधांवर प्रश्न उपस्थित होतात.
हां.
कचऱ्याच्या समस्या आहेत, पाण्याची सुविधा आहे, तर त्या संदर्भात तुम्ही कशा प्रकारे लोकांना न्याय द्याल?
अ, पाण्याचा तर आहेच प्रश्न. आमच्याकडे शिरगावमध्ये थोडासा अ, गाळ वगैरे हा विषय आहे, तर त्यासाठी अ, शिरगाव ग्रामपंचायतच्या माध्यमातून फिल्ट्रेशन प्लॅन्टचं वगैरे सगळं नियोजन झालेलं आहे. त्याचे प्रस्ताव पण अ, साहेबांपर्यंत वगैरे गेलेले आहेत. तर ते पूर्ण करण्यासाठी आम्ही अ, पाठपुरावा करणार आहोत. आणि त्याचबरोबर कचऱ्याचं नियोजन करण्यासाठी अ, एक अ, कचऱ्यासाठी प्रकल्प वगैरे उभारणं हे असे काही आमचे विजन आहेत, तर ते आम्ही मला वाटते की आम्ही पूर्ण करू ते. अ, जनतेला मी आज हेच आवाहन करेन की तुम्ही अ, कोण काम करतंय, काय करतंय ह्याकडे लक्ष द्या आणि सुज्ञपणे विचार करा आणि मगच मतदान करा. अ, मी आज काही वर्ष आपल्या ह्या ग्रामपंचायत एरियामध्ये किंवा ह्या गणामध्ये काम करते, फिरते, लोकांच्या समस्या समजून घेते आणि मला वाटते थोड्याफार प्रमाणात मी सोडवण्याचा प्रयत्न पण करते. त्यामुळे मला अपेक्षा आहे की सगळ्यांकडून मला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद मिळेल. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी माझ्या पाठीशी राहा एवढीच मी विनंती करते. अं, असं वाटत नाहीये समोर उमेदवार स्ट्रॉंग आहे, पण आपण कुणाची प- हे ब- करायची नसते, आपण आपले प्रामाणिकपणे प्रयत्न करायचे असतात असं आम्हाला वाटतं. म्हणून आम्ही भरपूर मेहनत घेतोय आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय.
सर्व सर्व अ, शिरगाव मतदार अ, बंधू आणि भगिनींना मा- माझा नमस्कार. दिनांक सात फेब्रुवारी रोजी मतदान आहे आणि त्या ते मतदान करण्यासाठी सर्वांनी बाहेर पडावं असं मी सर्वांना आवाहन करते.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. आणि हो, तुमची प्रतिक्रिया देखील कॉमेंट बॉक्समध्ये नोंदवा.